नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिल्क पावडरचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. ह्याच्या आधी आपण खव्याचे गुलाबजाम बनवले होते, अगदी सेम तसेच हे चवीला लागतात आणि जास्त काही खटपट नाही आहे, पटकन होणारे आहेत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी एक वाटी दूध पावडर घेतली आहे, ही वजनी शंभर ग्रॅम आहे. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे, हा वजनी पंचेचाळीस ग्रॅम आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता इथे मी एक मोठा चमचा भरून वेलची पावडर घेतली आहे, त्याच्यातली थोडी वेलची पावडर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर बघा गुलाबजाम तयार झाल्यावर त्याला दूध पावडरचा वास येत नाही, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर घालायची आहे. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप बघा मिश्रणाला चांगलं लागलं गेलं पाहिजे, असं चोळून चोळून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पाववाटी कोमट दूध घेतलं आहे. ज्या वाटीने आपण दूध पावडर मैदा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाववाटी कोमट दूध घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला सगळं घालायचं आहे, पण पहिले आपण थोडंसं दूध ह्याच्यामध्ये घातलं. आता हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे, जास्त जोर देऊन भिजवायचं नाही आहे. आता हे उरलेलं सगळं दूध मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता दूध घातल्यानंतर बघा परत आपल्याला हलक्या हातानेच हे मळून घ्यायचं आहे, जास्त मळत बसायचं नाही आहे. आता जरी तुम्हाला हे मिश्रण पातळ दिसत असलं तरी पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे मिश्रण चांगलं घट्ट होणार आहे. आता हे बघा हे मिश्रण मी मळून घेतलं. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला सव्वा वाटी साखर घालायची आहे, त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे. आता ही साखर वजनी म्हणाल तर दोनशे ते अडीचशे ग्राम आहे. आता मोठ्या आचेवर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटातच बघा मोठ्या आचेवर साखर चांगली विरघळली आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर तीन ते चार मिनिट आपल्याला ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं झालेली आहेत बघा. आता आपल्याला पाक ह्याचा एकतारी वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे पाणी साखरेचं चिकट व्हायला हवं. हे बघा असं साखरेचं पाणी तीन ते चार मिनटात मस्त चिकट झालं आहे. तर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया.
वीस मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला हे मिश्रण बघायचं आहे. हे बघा किती घट्ट झालं आहे ते. मगाशी केवढं पातळ होतं, आता बघा मस्त घट्ट झालं आहे. आता ह्याला अर्धा मिनिट हलक्या हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. मळताना जोर काढायचा नाही आहे आणि तूप सुटेपर्यंत मळून घ्यायचं नाही आहे, हलक्या हाताने मळायचं आहे. आता हाताला थोडं आपल्या तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे गोळे तयार करायचे आहेत. आता गुलाबजाम लहान मोठा ज्या आकाराचा हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्या आणि त्याचा गोळा तयार करा. आता गोळा तयार करून झाल्यानंतर बघा तो आपल्याला अशा प्रकारे दाबून बघायचं आहे. हे बघा असं अजिबात चिरा जात नाही आहे, ह्याचा अर्थ आपलं मिश्रण चांगलं मळलेलं आहे. आता ह्याचा गोळा करून घेऊया. हे बघा इथे आपला मस्त असा गुळगुळीत गुलाबजाम तयार झालेला आहे. आता उरलेल्या सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेऊया. इथे मी सगळे गोळे बनवून घेतले. आता ह्यांना लगेचच तळायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता हे तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे गोळे घालून घ्यायचे आहेत. आता जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे मी गोळे घालून घेते. आता मंद आचेवरच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गॅसची आच मोठी करायची नाही आहे. आता एक दहा ते पंधरा सेकंदानंतर ह्यांना हलक्या हाताने असं आपल्याला झाऱ्याने हलवून घ्यायचे. हे बघा असं हलक्या हाताने झारा लावायचं आहे म्हणजे सगळीकडून ते एकसारखे तळले जातील आणि मस्त फुगलेले आहेत बघा. आणि आपल्याला हे मंद आचेवरच चांगला डार्क लाल रंग येईपर्यंत ह्यांना तळून घ्यायचं आहे. हे बघा गुलाबजामना मस्त असा सगळीकडून एकसारखा डार्क लाल रंग आलेला आहे. लगेचच काढून घेऊया. आता उरलेले सगळे गुलाबजाम तळून घेऊया. इथे मी सगळे गुलाबजाम तळून घेतले आणि मग पाकामध्ये घातले. पण गुलाबजाम जेव्हा पाकामध्ये घालाल तेव्हा पाक थोडं गरम असलं पाहिजे. आता ह्यांना दहा ते बारा तास पाकामध्ये मुरत ठेवूया. दहा बारा तासांनी बघा गुलाबजाम मस्त पाकामध्ये मुरलेले आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा गुलाबजाम सहज आणि अगदी पटकन तुटला आणि पाक बघा आतपर्यंत मस्त मुरलेला आहे. आणि इथे आपले मस्त असे रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे गुलाबजाम सेम खव्याच्या गुलाबजामसारखे खायला लागतात. बघितलेत ना मिल्क पावडरचे गुलाबजामसुद्धा किती बनवायला सोपे आहेत.
फक्त ते तळताना अजिबात घाई करू नका, मंद आचेवरच तळा. जर मोठ्या आचेवर तळले तर ते वरून लाल होतील आणि आतून मात्र कच्चे राहतील, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.